हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर आजचं रुटीन सुरू करूया, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आणि आजचं माझं रुटीन काय काय आहे बघूया. आणि आता ना सकाळ सकाळचीच वेळ होती, मला वाटते सात साडेसात वाजले होते. आणि आज ना मी सकाळ सकाळी स्वयंपाकाची गडबड करत होती, कारण मला आज कॅन्टीनला जायचं होतं. आणि आज ना तारीख दोन दोन होती आणि कॅन्टीनचं सामान आलं होतं. तर एकदाच कॅन्टीनचं सामान आलं ना तर पूर्ण सामान मिळतं, जास्त काय मग नाही का, असं सगळ्या वस्तू आपल्याला व्यवस्थित मिळतात. तर फौजींनी मला आदल्या दिवशीच सांगितलं होतं की दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळी लवकर जा कॅन्टीनला, कारण सगळं सामान आपलं संपलं होतं आणि मला घ्यायचं पण होतं. तर म्हटलं चला आता स्वयंपाकच बनवूया. आणि आज ना मी नाश्त्यासाठी दुसरं काही बनवलं नव्हतं, चपाती भाजी वगैरे म्हणजे जेवणच सगळं बनलं होतं आपलं, भात फक्त राहिला होता. तर म्हटलं चला आज ज्यांना ज्यांना नाश्त्याला चपाती चहा भाजी काय काय खायचं ते खावा, आज काय बाकी दुसरा काय नाश्ता वगैरे बनवणार नाही. आणि भात वगैरे नव्हता लावला मी, डाळ वगैरे फोडणी दिली होती मातीच्या भांड्यामध्येच आज मी डाळ बनवली. त्याच्यानंतर आपलं जे मोड असतात ना मुगाचं मटकीचं, ते मी भिजवलं होतं, त्याची आपली सुकी भाजी छान अशी मोडाची उसळ बनवली होती. आणि मस्त असं वरण आणि मोडाची भाजी चपाती फक्त नाश्त्यासाठी बनवल्या होत्या. बाकीच्या चपात्या म्हटलं आल्यानंतर बनवूया गरम गरम, कारण चपाती थोडीशी हार्ड होती ना त्यामुळं. तर आता इथं भाजी वगैरे सगळं बनलं होतं, डाळ पण बनली होती. चला तर आता लागूया चपात्याला, पटपट चपात्या बनवून घेते आणि बोलते नंतर. आणि चला तर आता वरण वगैरे एका साईडला ठेवलं, डाळ वगैरे बनली होती आपली. तर म्हटलं नाश्त्यासाठी चपात्या बनवूया, कारण फौजींना पण जायचं होतं ड्युटीला. आणि फौजी पण म्हटले मी आज चहा चपाती किंवा चपाती भाजी खाऊन घेतो, एवढं काही टेन्शन नाही. मुलंच थोडंसं हे करतात, सकाळ सकाळी चपाती खायला नको म्हणतात. फौजींचं काय नसतं, फौजी म्हणतात ठीक आहे दे मला चपाती भाजी चालतं. आता इथं चाललं होतं बघा माझ्या चपात्या वगैरे बनवायच्या. आणि मी व्हिडिओचं स्पीड आहे ना खूप फास्ट केलं होतं, त्यामुळं थोडंसं व्यवस्थित दिसत नाही. तर चला मग आता पटपट चपाती वगैरे बनवून घेते. आणि कॅन्टीनला ना आज फक्त आमच्या युनिटसाठीच होतं, म्हणजे आमच्या युनिटचं कॅन्टीन असल्यामुळं ज्या दिवशी सामान येतं ना त्याच्या दुसऱ्या दिवशी फक्त युनिटलाच बोलवतात सामान नेण्यासाठी, कारण सर्वांना सामान व्यवस्थित भेटावं त्यासाठी. आणि आता इथं कृणाल झोपेतून उठला होता आणि बघा इथं ना माझं मोबाईलचं स्टँड आहे ते सारखं फिरवायचं चालू होतं काय नाही काहीतरी. आणि कुणालचा नाश्ता वगैरे काहीच झाला नव्हता, तो फक्त झोपेतून उठून इकडं तिकडं खेळायचं चालू होतं. आणि मी फौजींना वगैरे चपाती बनवून दिली, फौजींनी नाश्ता वगैरे केला. माझ्यासाठी, अर्णवसाठी, कुणालसाठी मी चपाती वगैरे बनवून ठेवली होती. आणि फौजी नाश्ता करून वगैरे गेले ड्युटीला. त्याच्यानंतर मी म्हटलं चला थोडं किचनचं आवरलं आणि आता इथं म्हटलं बेड वगैरे सगळा व्यवस्थित लावून घेते. त्याच्यानंतर नाश्ता करीन आणि मग भांडे वगैरे पण साफ करायचे आहेत. तर चला मग पटपट बेड वगैरे आपला क्लीन करून घेते. आणि आता इथं माझा बेड वगैरे सगळं क्लीन करून झालं, नाश्ता वगैरे पण करून झाला. आणि कुणालना कुणालला मी नाश्ता दिला होता करायला, अर्णवचा माझा फौजींचा झाला होता. तोपर्यंत मी म्हटलं भांडे वगैरे सगळे क्लीन करून घेतो, कारण आल्यानंतर पण खूपच कंटाळा येईल आणि माहीत नाही तिथं किती वेळ लागेल. कारण आज आता युनिटची सगळ्यांना बोलवलं होतं, त्यामुळे भरपूर गर्दी अशी असणारच. तर चला म्हटलं काही नाही, भांडे वगैरे घासूनच जाईन मी. जरी वेळ झाला तर काही टेन्शन नाही. आता स्वयंपाक थोडाफार झालाच होता, फक्त गरम गरम चपाती आणि भातच बनवीन आल्यानंतर, बाकीचं तर सगळं आवरलं होतं. चला तर आता पटपट सगळी भांडी वगैरे क्लीन करते आणि नंतर बोलते तुमच्याशी. त्याच्यानंतर ना भांडी वगैरे झाली तर लगेच कपडे वगैरे पण धुवून घेतली. कपडे काही जास्त नव्हते, आपली रोजचीच होती. तर म्हटलं चला पटपट धुवून घेऊया. आणि चला तर झालं आता रेडी. आणि कपडे पण घातलेत, कपडे पण लगेच उन्हात घालूया जाता जाता आणि मग जाऊया. चला मग.
मी पण बॅग घेतल्या कॅन्टीनला जायला लागलं, कुठलं पण सामान नाही.
आणि चला तर आता कपडे वगैरे सगळे उन्हात घालून घेते. या मागे येईपर्यंत थोडी सुकतीलच, घरात ठेवून तर काय करणार, बाहेर घातली तर थोडं पाणी तर नितळून जाईल. गडबड करून कपडे वगैरे पण मी उन्हात घातली होती. आणि कॅन्टीनमधून ना जास्त खाण्यापिण्याचं सामान मुलांसाठी आणायचं आहे. आणि आपण गावाकडे कसं बघा दुकानातही जाऊ शकतो इकडं तिकडं, मुलं एकटं पण जाऊ शकतात गावाकडं, घराजवळ दुकानं असतात. इथं असं नाही, दुकानं पण लांब आहेत, मुलांना वगैरे घालवायचं अवघड होतं. आणि मला पण रोज रोज एवढं टाईम नाही भेटत. तर चला म्हणलं एकदम महिनाभर पुरवलं मुलांना कॅन्टीनमधून खाण्यापिण्याचं सामान घेऊन येऊया. चला तर आता जाऊया आणि बघूया आपल्याला काय काय सामान मिळते कॅन्टीनमध्ये. आणि आता मुलांना वगैरे घेऊन चाललोय तर मुलं ना खूपच दमवतात, हे ते असं घेतात सगळ्या वस्तू, पण त्यांना ठेवून तर कुठं जाणार.
कुणाल क्या कर रहा है?
तर म्हटलं चला जाऊया आपण आणि पटपट जाऊन घेऊन येऊया सामान. त्याच्यानंतर बघा इथं सामान वगैरे घेतलं, जास्त काही गर्दी नव्हती, आम्ही लवकरच गेलो होतो. आणि आता इथं आम्ही फौजींची वाट बघत होतो. फौजी म्हटले मी येतो तुम्हाला सोडायला, सामान खूप होतं आणि एवढं सगळं न्यायचं अवघड होतं.
आणि चला तर आता कॅन्टीन
आलो तर म्हटलं चला तुम्हाला दाखवते मी सामान काय काय घेऊन आली. आणि ना घरातलं सामान कमी, मुलांचं खाण्यापिण्याचं खूप असं सामान म्हणजे घेऊन यावं लागतं. तर चला मग दाखवतो. तर हे बघा मीठ आहे, मीठ घेतले. हा बा फाटेल फाटेल.
आणि मिठाई.
हे मीठ दोन पॅकेट आहे. त्याच्यानंतर सगळं ना खाण्यापिण्याचंच आहे. ह्याच्यामध्ये ना तेल आहे, चार पॅकेट तेल घेतले, होऊन जाते चार पॅकेट एवढं.
आणि इथं किंडर जॉय आणि इथं पण
हा हे किंडर जॉय आहेत कुणालचं आणि अर्णवचे किंडर जॉय. आणि हे लवकर म्हणतो पहिलं सांग ना मम्मा किंडर जॉय आहे. आणि ना हा हँको निरमा ना हा घेतलाय. आणि हे तीन किलोचं पॅकेट आहे, त्याच्यावरती हे बकेट ना फ्री मिळालं आहे. तर म्हटलं चला भारी आहे, बकेट पण होते आपल्याला, कशाला लागतंच घरात पाणी वगैरे भरण्यासाठी. आणि हा तीन किलोचा निरमा आहे, एवढा तीन किलो काही मला महिनाभर लागत नाही, कमीच लागतो. पण चला ऑफर होते तर म्हटलं घेऊया. आणि असं तर निरमा जाईल मग आरामात दोन तीन महिने आपल्याला. चला तर हा निरमा होता. त्याच्यानंतर हे पापड आहेत, हे गॅसवर वगैरे भाजले तर चालतात. आणि फौजी तेलातलं तळलेलं वगैरे कमीच प्रमाणात खातात, त्यामुळे हे पापड पण घेतले. आणि हे डेटॉल हँडवॉश वगैरे पाऊच आहेत, हे बिस्किट्स आणि मॅगी.
मॅगी खायतले.
मॅगी काही जास्त नाही, पाच सहा पॅकेट आणले छोटे छोटे. आणि हे बघा तेलाचं पॅराशूट तेल पाहिजे होतं तर ते आणले. आणि बाकी सगळे ना बिस्किटच आहेत भरपूर प्रमाणात. हे कॅडबरी वगैरे आहे, वॉफे, आणि हे पण बिस्किटच आहे, हे पण बिस्किट आणि सॉसची बॉटल. आणि ना जेवढं म्हणजे नाही का घरात सामान मी आणलंच नाही, एवढं फक्त खाण्यापिण्याचं आहे.
बघा आणि थांब या या या
आणि हे पण बिस्किट आहेत. मुलांना कसं घरात सारखं काय नाही काय तर मागत राहतात. आणि हे डेटॉलची एक छोटीशी बॉटल आणली, कधी कधी कुणाला वगैरे लागतं ना तेव्हा डेटॉलचं ही गरज पडते, माझ्या नव्हतं तर छोटीशीच घेतली, जास्त काय वापर होत नाही त्यामुळे छोटी घेऊन आल्या. आणि हे कोलगेट आहे आणि ही धना पावडर आपल्याला भाजीला वगैरे लागती, कोलगेट वगैरे आहे. आणि साबण ना आम्ही पहिल्यांदाच बघितला, टायड साबण आहे, टायड निरमा बघितला होता पण साबण नवीन आलाय, टाकायचं नाही फुटून जाईल.
दोन बिस्किट घातले.
आणि बघूया कसं आहे आता टायड निरमा तर छानच आहे, तर साबण पण छान असेल. आणि थोडे साबण जास्तच आणल्यात कारण आता गावाला पण जायचं थोड्या दिवसानं, तर तिकडं पण न्यायला होतील. तर म्हटलं आतापासून थोडे थोडे आणून ठेवूया म्हणजे न्यायला बरं पडेल. तर साबण घेतल्यात. आणि हे पण एक कोलगेट आहे. आणि बाकी ह्याच्यामध्ये ना हे सगळं खायचं. आणि हे बघा एवढे सगळे साबणच आहेत, त्यातले आम्हाला गावाला न्यायचे होते त्यामुळे जास्त आणल्यात. आणि हे इनोचे एक पॅकेट आणले. हा एका बॅगेमधलं एवढं सामान होतं. चला आता या दुसऱ्या बॅगेमध्ये पण आहे. आणि ना हे सगळं सामान पूर्ण महिनाभर पुरवावं म्हणजे पुरवावं लागतं म्हणा किंवा महिनाभर आम्हाला हे सामान लागतंच.
आणि देतो हँडवॉश.
असं काही नाही की लगेच जावा दुकानात घेऊन या असं नाही, एकदमच आणून ठेवतो. आणि मुलांना बाहेरलं वगैरे काय देत नाही, जे आहे कॅन्टीनमधून आणलं ना तेच महिनाभर त्यांना पुरवतोय, त्यामुळे एकदमच घेऊन आलोय सगळं.
आणि हे बाथरूमचं लिक्विड वगैरे आहे. त्याच्यानंतर हे पण खाण्याचं चिप्स वगैरे आणि ग्लुकोन डी आणल्या. आता गरमी सुरू होते तर कसं मुलांना खेळून वगैरे आलं की थोडंसं पाण्यामध्ये मिक्स करून दिलं तर पाणी पण पोटात जाते आणि हे थोडं गोड असतं त्याच्यामुळे मुलं पिऊन घेतात, त्यामुळे ग्लुकोन डी पण घेऊन आलं. आणि हे हळद हळद पावडर आहे आणि मिल्की बार जे चॉकलेट्स आहेत मुलांसाठी. आणि याच्यामध्ये टोस्ट एक पॅकेट आहे. आणि आता गरमी आली आहे तर ज्यूस पाहिजेच, तर कोण आलं तर वगैरे, आता चहा जास्त बनवत नाहीत, कोण आलं वगैरे तर ज्यूस देतात. तर म्हणलं चला एक घेऊन जाऊया, घरी असलेलं बरं असतं, अचानक कोण आलं तर लगेच देता येतं. तर ज्यूस पण आणलाय. आणि याच्यामध्ये बिस्किटच आहे आणि हे बोर्नव्हिटा आहे, दुधामधून देतो मी मुलांना हे आहे. आणि यात पण बिस्किट वगैरे आहेत आणखी ना पॉपकॉर्न वगैरे आहेत थोडेसे. बाकी आता म्हणजे मुलांना चिप्स वगैरे आहेत ते सगळं यात आहे. बाकी तेच म्हणजे ना घरात जे लागणार आहे त्या कमीच वस्तू आहेत, फक्त खाण्यापिण्याचं सामान जास्त आहे. तर ही उशी म्हणजे होत आजची माझी कॅन्टीनची शॉपिंग अशी अशा प्रकारे होती. चला तर मग आता हे सगळं ठेवते व्यवस्थित आणि मुलांनी काय काय खायला आणलं या ते व्यवस्थित ठेवतो. किंडर जॉय त्यांनी फोडले आणले आणल्याच कुणाला तर घेतलं खाण्यासाठी. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि आजची माझी कॅन्टीनची शॉपिंग कशी वाटली नक्की सांगा व्हिडिओ कमेंटमध्ये. आणि तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. ओके बाय, जय महाराष्ट्र.